Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवतो आहे. याचा अपडेट, आजचं अपडेट काय असणार आहे त्यावर आपण बोलणार आहोत. व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा विद्यार्थी मित्रांनो, आणि ही जी माहिती आहे ही महत्वाची माहिती आहे आणि कार्यकाळ कधी वाढू शकते या संदर्भातली ही माहिती आहे. <coughs> जर आपण या पद्धतीने जर आपण काम केलं तर नक्कीच आपलं हा कार्यकाळ वाढू शकेल. आणि त्याच्या तुलनात्मक बाबी सुद्धा मी तुम्हाला दोन ते तीन गोष्टी तुलनात्मक सांगणार आहे. त्यावरती तुम्हाला स्वतः त्यावरती विचार करायचा आहे, चिकित्सा करायची आहे की सर जे बोलत आहे ते खरं आहे का. विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन्ही बाजू बोलतो आहे, सकारात्मक बाजू आणि ते सकारात्मक बाजू तुमच्याच बाजूने हा विचार असणार आहे, परंतु आपल्याला त्या पद्धतीने काम करणार करायला लागणार आहे. कारण हे जे आपण आतापर्यंत जे काही काम करतो आहे, गेल्या दोन महिन्यापासून आपण फास्टली लढा उभारलेला आहे, आंदोलन केलेलं आहे आणि शासनाला या गोष्टी दाखवतो आहे. पण उद्योजकता मंत्रालय आणि कौशल्य मंत्रालय जे आहे आपलं, मंगलप्रभात लोढा खात्याचे मंत्री, या दोन ते तीन दिवसामध्ये एक ते दोन ते तीन बातम्या आलेल्या आहेत की शंभर रोजगार मेळावे <coughs> आम्ही घेणार आहोत, मग त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना काम देणार आहोत, प्रशिक्षण देणार आहोत, एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांना आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. त्यात एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आहेत ते जॉईन आहेत आता, त्यांना सर्टिफिकेट, ह्या सर्व ज्या बाबी आहेत त्या तुम्ही विचार करा की आपलं कुठे त्याचं नाव आहे का, युवा कार्य प्रशिक्षण योजनांच्या बाजूला हा शब्द कुठे तुम्हाला दिसतं का, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. कारण गांभीर्यपूर्वक आम्ही म्हणजे माहिती देतोय, मी माहिती देतोय, मी कुठेतरी वाचत असेल त्यानुसारच माहिती देत असेल, या सर्व गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तत्पूर्वी माझ्या या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट असेल ते अपडेट आपल्या या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत जाईल. फक्त युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातच नाही तर किंवा युवा कार्य प्रशिक्षण योजनेचीच माहिती नाही, अपडेट नाही, तर इतर जे काही शैक्षणिक योजना आहेत, इतर ज्या काही आपल्याला उपयोगाच्या बाबी आहेत त्या सर्व गोष्टीबद्दल आपल्याला या चॅनलवरती माहिती मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपली जी मागणी आहे ती मागणी रास्त मागणी आपली कोणती असणार आहे तर कार्यकाल वाढणं, परमनंट होणे नाही. आणि आपल्याला माहिती आहे की जे आपल्या नेतृत्वामध्ये जे आमदार आणि खासदार आलेले आहेत आणि त्यातही आपलं नेतृत्व ज्यांनी स्वीकारलं म्हणजे कोण, हरिभाऊ राठोड साहेब जे खासदार आहेत आणि त्यांनी उमेदसाठी पण काम केलेलं आहे आणि आपल्यासाठी सुद्धा काम करत आहेत. सोबतच आपण प्रत्येक गावागावीत आपण ज्या ज्या ठिकाणी तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये जे काम करतायत विद्यार्थ्यांचे ग्रुप आपण बनवलेले आहेत, म्हणजे या ग्रुपमधून आपण काय करतो आहे, निवेदनं देतो आहे. मग निवेदनामध्ये आपण चार मागण्या टाकलेल्या आहेत. मग चार मागण्यापैकी एक मागणी जर आपण रेटून धरली तर ती मागणी मान्य होणार आहे, चार पैकी चारही मागण्या आपल्या मान्य होणार नाही. परमनंटची मागणी हे डोक्यातून काढून टाकणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. कारण हे जरी तुम्हाला नकारात्मक वाटत असले तरी तुम्ही स्वतःचा स्वतःची जाणीव करून आत्मविश्वासानं विचार करा की परमनंट हा शब्द कशासाठी येतो, काय येतो, कोण परमनंट होतात, त्यांनी काय केलं नंतर तो परमनंट होते, कसा रुजू केला जाते, पदस्थापना कशी दिली जाते, या सर्व गोष्टींचा थोडा विचार करायला पाहिजे आपण.
आणि विद्यार्थी मित्रांनो, यासाठी सांगतो आहे की परमनंट न मागणी करता आपण आपला कार्यकाळ वाढवण्याची मागणी करणं गरजेची आहे. कारण कार्यकाळ जर वाढला तर आपण कोर्टात जाऊन, आपण इतर ठिकाणी जाऊन त्याचा दावा करू शकतो की आम्ही गेल्या चार वर्षापासून काम करतोय, आम्ही दोन वर्षापासून काम करतोय, मी दहा वर्षापासून काम करतो, आणि त्या माध्यमातून आपण प्रस्थापना आपल्याला मिळू शकते. आणि तेव्हा आपली कुठेतरी एक मोठी संघटना होणार आहे. जे आता जसे संघटित झालेले आहोत त्याच पद्धतीने ही संघटना, हा लढा पुन्हा वाढणार आहे. म्हणजे आपण दोन महिन्याआधीचा उभारलेला लढा आणि उद्याच आपल्याला यश मिळणार आहे असं नाही विद्यार्थी मित्रांनो. हा लढा आहे आणि हे महाराष्ट्र आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये लढायचं आहे तर मरायचं आहे तरच ते कायदा बनतं किंवा कुठेतरी आपल्याला त्याचा फायदा होत असते. आणि याची उत्तम उदाहरणं आपल्याला सर्वांना माहिती आहे. म्हणून हे सांगू इच्छितो की आपली जी मागणी असणार आहे ती कार्यकाळ वाढण्याच्या संदर्भात असणार आहे, कारण ही मागणी सर्वात जास्त महत्वाची आहे. कारण कार्यकाळ सहा महिन्यावरून तुम्ही दीड वर्ष दोन वर्ष वाढवा. मग आता प्रश्न येतो आपल्या भाऊबंदांचा. मग भाऊबंद कोण? तर जे बेरोजगार भाऊबंद आहेत ज्यांना सहा सहा महिन्यानंतर प्रशिक्षण देणार आहेत त्यांचा प्रश्न. कारण त्यांनाही असं वाटतंय की नाही बा, आम्हाला सहा महिने यांना प्रशिक्षण दिलं, यांना कुठेतरी आठ हजार दहा हजार पगार मिळत आहे, तर त्या सहा हजार यांनाच का परमनंट करायचं? म्हणजे एक लाख दहा हजार जे विद्यार्थी आता रुजू झालेले आहेत त्यांनाच एक म्हणजे परमनंट करायचं का? आणि बाकीचे जे आता राहिलेले आहेत त्यांचं काय? जर यांना तिथे ठेवलं तर पुन्हा आमचा प्रश्न उद्भवणार, यांना बेरोजगारीचं हे करावं लागणार, तो फेस करावं लागणार. या सर्व गोष्टीचा हे विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. तेही बांधव आपले नवीन नोंदणीसाठी वाट बघत आहे. कमेंट येत असतात विद्यार्थ्यांच्या की सर नवीन नोंदणी कधीपासून सुरू होणार आहे, नवीन नोंदणी. विद्यार्थी मित्रांनो, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पोर्टल सुरू होणार आहे. कारण यांनी जे शंभर दिवसाचा शंभर दिवसांचा जो काही आराखडा यांनी नेमलेला आहे त्याच्यामध्ये तो मुद्दा आहे की हा पोर्टल पुन्हा सुरू करणे, अपडेट करणे, या सर्व बाबी त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. आता नेमकं सरकार कधी सुरू करते हे मात्र माहित नाही, कारण त्यांनी म्हणलेलं आहे येत्या दोन चार दिवसात किंवा दहा दिवसामध्ये आम्ही पोर्टल सुरू करणार आहोत. म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. आणि जे विद्यार्थी आता सहा महिने होऊन जे विद्यार्थी या ठिकाणातून पदस्थापना म्हणजे जे काही आता त्यांना प्रशिक्षण झालेलं आहे सहा महिन्याचं, त्यानंतर त्यांना सर्टिफिकेट कधी देणार आहे, कशी सर्टिफिकेट देणार आहे हे सुद्धा अजून शासनाने सांगितलेलं नाही. मग नंतर त्या शासनात त्या जे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटचा उपयोग काय असणार आहे, कोणत्या ठिकाणी त्याची पदस्थापना देणार आहेत, त्यांना कोणत्या त्या सर्टिफिकेटवर जॉब मिळणार आहे, कोणत्या विभागामध्ये त्यांना जॉब मिळणार आहे, हे सुद्धा शासनाने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही आणि त्या परिपत्रकामध्ये किंवा त्या जी आर मध्ये सुद्धा नाही. आणि असं एक परिपत्रकही कौशल्य विभाग आणि उद्योजकता विभागाने काढलेलं नाही. म्हणजे अजूनपर्यंत आपण हे वाऱ्यावर आहोत विद्यार्थी मित्रांनो. म्हणून हे गरजेचं आहे की लढा उभारताना किंवा आपण जेव्हा निवेदन देत असतो त्याच्यात एक मागणी रेटून धरा आणि ती म्हणजे कोणती, कार्यकाळ वाढवण्यासंदर्भाची. कारण कार्यकाळ जर आता एक वर्षाचं वाढलं तर आपले <coughs> भाऊबंद आहेत ते पुन्हा एक वर्षानं तिथे येतील समजा. म्हणजे तुम्ही एक वर्ष केल्यानंतर तुम्हाला दावा ठोकता येते, तुम्हाला ज्या बाकी गोष्टी करता येते, सर्व संघटनेचे अधिकारी किंवा जे आमदार खासदार आहेत ते सुद्धा आपल्या काही सपोर्ट आहेत, सपोर्टमध्ये आहेत, पण शासनाचे जे काही महायुतीचे जे सरकारमध्ये असणारे जे काही आमदार आमदार आहेत हे तुम्हाला निवेदनाच्या माध्यमातून हे सुद्धा म्हणून घेणार नाहीत की आम्ही युवा कार्य प्रशिक्षण योजने योजनेचे जे प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी आहेत यांचा कार्यकाळ वाढवण्याच्या संदर्भात आम्ही सहमत आहोत असं सुद्धा लेटर द्यायला ते घाबरतील, कारण त्यांना माहिती आहे आपण सत्तेमध्ये आहोत आणि एवढे सारे विद्यार्थी बेरोजगार आहेत आणि त्यांना जर आपण सपोर्ट म्हणून जर देत असोल तर आपण शासन शासन म्हणजे सत्तेत असल्यानंतर आपल्या कुठेतरी प्रॉब्लेम होऊ शकते, आपल्याला कुठेतरी समस्या उद्भवू शकते असं त्यांना वाटेल. म्हणून हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. अशी ही जी मुद्दे आहेत ही मुद्दे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, कारण फक्त आपण आपलं न पाहता थोडा विचार करायला पाहिजे की एक लाख दहा हजार विद्यार्थी आणि दुसरीकडे दुसरीकडे जे असणारे जे काही बेरोजगार आहेत, जे आपल्यासोबतच टीईटी झालेले आहेत, जे सीटीईटी पास आहेत, दोन दोन तीन तीन वेळा पास झालेले विद्यार्थी आहेत, हे सर्व विद्यार्थी शिक्षक होण्यासाठी धडपडत आहेत. तिसरी टेट कधी होणार आहे याच्यासाठी ते विचार करतायत, दुसरा फेज कधी होईल याच्यासाठी आंदोलन करत आहेत, कारण त्याशिवाय पर्याय नाही. रयत शिक्षण संस्थेचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा प्रॉब्लेम आहे. असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत जे विद्यार्थ्यांना फेस करावे लागत आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपणही त्याच याच्यातून वेमधून जावा, त्या मार्गातनं जावं, हे सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो. आणि कार्यकाळ वाढवणं हा महत्वाचा विषय असणार आहे, त्यामुळे हा महत्वाचा विषय रेटून धरा, कारण कार्यकाळ वाढल्यानंतरच परमनंट हा विषय येईल, हे लक्षात घ्या. सहा महिन्यानंतर तुम्हाला माहित आहे कुठेतरी कंत्राटी जे भरती असते ते सुद्धा आजही परमनंट नाही आहेत विद्यार्थी, आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजेच ऑपरेटर आहेत विद्यार्थी मित्रांनो. कारण त्या म्हणजे जे ग्रामपंचायतमध्ये ऑपरेटर म्हणून काम करतात ते त्यांना कोणतंही पदस्थापना किंवा नियमित केलेलं आहे असं प्रमाण म्हणजे पत्र आलेलं नाही, किंवा त्यांना काही त्यांना सुट्ट्या बाकी ज्या गोष्टी आहेत ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना लागू होतात त्या गोष्टी त्यांना लागू नाहीत. हे सर्व आपल्याला माहिती आहे आणि आपल्या डोळ्यासमोर आहे. कमेंट देतात विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण देतात, ज्यांना राग येतोय ते विद्यार्थी आपल्याला कमेंट देत असतात की सर हे हे जे आहे त्यांना हे काहीच नाहीये, बारावी पासवाल्या विद्यार्थ्यांना कसं परमनंट केलं जाईल, कधीच होणार नाही. ह्या सर्व ज्या बाबी आहेत ह्या सर्व बाबी आपल्या भाऊबंधांच्याच आहे, आपल्या बहिणींच्या आहेत, आपलेच कोणीतरी मित्र आहेत, त्या सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून आपली मागणी कार्यकाळ वाढवण्यासंदर्भातला रेटून धरणं गरजेचं आहे. हा मुद्दा जर रेटून धरला तर नक्कीच आपण आपल्याला यश मिळणार आहे, आपल्या लढ्याला सुद्धा यश मिळणार आहे. असं जर आपण केलं तर नक्कीच आपला कार्यकाळ वाढणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि कार्यकाळ वाढल्यानंतर परमनंट हा विषय येईल आणि परमनंट आपण हो. इतर ज्या मागण्या आहेत त्या इतर मागण्या अशाच पूर्ण होणार आहेत जर कार्यकाळ वाढला तर, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. यासाठीच ही माहिती दिलेली आहे. ही जी माहिती आपल्याला कशी वाटली याच्या दोन्ही बाजू आपण सकारात्मक नकारात्मक, तुम्हाला तो मुद्दा पटला का, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आपण मला कमेंट द्या विद्यार्थी मित्रांनो. त्यानुसारच आपल्याला पुढील जे काही <coughs> अपडेट असेल ते अपडेट सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील. याकरता माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.